जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथील पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी घरातून बाहेर पडलेला सुलेमान रहीम खान पठाण वय एकवीस, राहणार बेटावद खुर्द या तरुणाला मारून मृत्यू झाल्याचे त्याचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात इन कॅमेरा शवविच्छेदन करण्यात आले. तरुणाच्या काही चूक होती तर त्यासाठी कायदा असून त्याला पोलिसांच्या ताब्यात न देता अत्यंत निर्दयपणे मारहाण करण्याचे काय गरज होती, असा सवाल नातेवाईकांनी उपस्थित केला. यावर त्या आरोपींवर कठोर शिक्षा व्हावी यासाठी जामनेर येथे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यावर पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वरी रेड्डी यांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, कायदा हातात घेऊ नये, तसेच पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराडे यांनी आश्वासन दिलं. तक्रार दाखल करा, दोषींवर कारवाई कठोर करण्यात येत करणार. यावर सुलेमान पठाण यांच्या मृत्यू प्रकरणी नऊ जणांचे नावे निष्पन्न झाले असून आतापर्यंत चार जणांना अटक केली आहे. या प्रकरणी ज्या मागण्या किंवा नावे असून त्यांना तोंडी न देता लेखी द्याव्यात, समाधान होईल अशी कठोर कारवाई करण्याचे आश्वासन नाशिक परिषदेचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराडे यांनी दिले.
सर, जामनेर येथे, जामनेर तालुका येथे काय घटना घडली?
अ, जामनेर शहरामध्ये आज सायंकाळी एका कॅफेमध्ये अ, एका मुलांसोबत काय मुलांचा वादविवाद झाला होता. ते वादविवादनंतर त्या मुलांना मारहाण केलं होतं आणि त्याला परत म्हणजे बसस्टँडजवळ आणून त्यांना नंतर परत मारहाण झाल्या होत्या. मग त्याच्यानंतर त्यांचा आई वडील त्या स्पॉटवर पोहोचला, नंतर त्या मुलांना हॉस्पिटलला नेलं आणि हॉस्पिटलला उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. या पूर्ण घटनेमध्ये अ, पोलिसांनी आमचा एफ आय आर दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आतापर्यंत आम्ही दोन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि आतापर्यंत आठ लोकांचं नाव देखील आम्ही निष्पन्न केलेलं आहे. पोलिसांनी आमचं चार टीम आम्ही एल सी बी सहित म्हणजे इतर बाकी पोलीस स्टेशनचे चार टीम आम्ही तयार केलं. ते इतर आरोपींना देखील आम्ही लवकरात लवकर आम्ही अ, अटक करणार आहे. सर्व लोकांना मी पोलीस डिपार्टमेंटमधून हीच आवाहन करू इच्छित आहे, म्हणजे पोलिसांनी आपलं आपलं काम करतायत, कोणताही अफवा कोणी विश्वास करू नये. पोलिसांनी त्यांचं पूर्ण जबाबदारी पार पडत आहे.
सर, सदर मारहाण नेमकी
प्रेमाचं प्रेम प्रेम प्रकरणाचा संशय सांगितला जातोय सर, नेमकं कारण काय सर मारहाणीचं?
ती सर्व गोष्टी आम्ही इन्व्हेस्टिगेट करतायत. एकदा इन्व्हेस्टिगेशनमध्ये पूर्ण आम्हाला क्लॅरिटी आल्यानंतर म्हणजे आपण आम्हाला तुम्हाला आम्ही परत अपडेट करूया.
सर, सध्याची
की हे अ, सध्या परिस्थिती सगळी नियंत्रणात आहे, कुणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये.
हा, सध्या परिस्थिती सर्व नियंत्रणात आहेत. म्हणजे जरा जामनेर शहरातले सर्व नागरिक आम्हाला सपोर्ट करतायत आणि कोऑर्डिनेट करतायत, सहकार्य करतायत. कोणी म्हणजे अफवा इथं जमावामध्ये कोणताही कायदा हातात घेतलं किंवा कोणताही असं कोणताही मिसयूजपणा केलं, त्याचं आमचं सर्वकडे सी सी टी व्ही आहे. आमचं सर्व लोकांचं मोबाईलमधून देखील म्हणजे खूप लोक व्हिडिओ फुटेज काढतायत. मग नंतर आपलं कार कारवाईचं बली पडू शकतील. तीच म्हणून मी कोणी कायदा किंवा अशांती कोणी तयार करू नये असं मी आवाहन करू इच्छितो.
सर, जामनेर शहरामध्ये जेवढे दहा ते बारा कॅफे आहे, त्या कॅफेमध्ये बराच अ, अवैध प्रकार सुरू आहेत, अशा अनेक तक्रारी येतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.